Hi, surprise surprise.
अरे वा सुरेखा, काय सरप्राईज आज?
अगं मी आली हे पण सरप्राईज, आणि ना तुझ्यासाठी मी अजून एक सरप्राईज आणले.
काय आणले बघू?
हे बघ.
अरे हे काय?
तुझ्या हातचे ना मक्याचे कॉर्न भजी खायची आज इच्छा झाली.
अरे वा, चल.
नमस्कार, मुक्तांगण सखी मंचमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत रंजनाच्या घरी. तर झालं काय, आज आमचा बाहेर एक कार्यक्रम होता, तर तो कार्यक्रम पावसामुळे कॅन्सल झाला. मग तयारी तर केली होती आम्ही साड्या घालून जायची, मग आता करणार काय ना, तर मग हा बेत केला की रंजना खूप छान भजी बनवते ना, मग तिच्याचकडे जाऊया आणि छान असा भजीचा बेत बनवूया. बाहेर पाऊसही पडतो आहे. थोड्या वेळाने आमची अजून एक मैत्रीण येणार आहे, सरप्राईज ती देणार आहे. नक्की नाही तिचं, पण तिचं येणं हे सरप्राईज राहील.
हो.
नाही काय? आणि रंजनाची सुद्धा खूप दिवसांपासून इच्छा होती माझ्याकडे या, माझ्याकडे या. तर मग आज असा की चला आपण आज जे आलो आहोत तर आपल्या मुक्तांगणच्या सखींसोबत सुद्धा हे शेअर करूया.
खूप दिवसांनी आपली इच्छा होती की आज मस्तपैकी जरा गरमागरम भजी खायची. आज ती पूर्ण होणार आहे आपली इच्छा.
छान सोलते.
सवय आहे ना.
उभी राखण करते मी रावजी, रावजी हात नका लावूजी पाहिन कोणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिन कोणीतरी, शुक्राची ग तू चांदणी. आले का ग?
हा झाले कॉर्न सोलून झाले.
छान आहे. अगं आली वाटतं ही.
आली वाटतं. उघड उघड.
मुक्ताच असणार आहे, केव्हाची तिची वाट बघतोय आपण. वा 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 वा, ये ये, 100 वर्ष आयुष्य. केव्हाची वाट बघते. पाऊस होता का ग?
पाऊस आहे ना. नाही ना. हे मक्याचं काय बनवणार आहे ग?
काय काय साहित्य घेतले आहे ते आम्हाला सांग. हं?
हा बघ मुक्ता, हे कणसं आपण सोलून घेतलीत ना, ती ह्याला लागणार आहे काय खूप खूप कमीत कमी साहित्य लागतं याला.
बरं.
चिरून घेतलेले 2 कांदे आहेत, हिंग आहे, लाल तिखट आहे, जिरे आहे, हळद आहे आणि कोथिंबीर आणि 2-3 हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा आणि कॉर्नफ्लॉवर.
ओके.
बस एवढं लागतं. आता मी हे थोडंसं ना वाटून घेते अर्ध कच्चं.
ओके.
तुम्ही म्हणाल की यात काय विशेष, मक्याची भजी बनवतायत आणि काय त्यात विशेष, सगळेच बनवतात, काहीतरी वेगळं. तर ते वेगळं यासाठी की भजी आपण नेहमीच खातो, पण तेच तेच त्या गोष्टीचा कंटाळा येतो की नाही, मग त्याच्यात नाविन्य आपल्याला घालता आलं पाहिजे. लहानपणापासून भजी खातोय, लहानपणापासून पकोडे घालतोय, लहानपणापासून जेवतोय, पण रोज त्याच्यात काहीतरी नाविन्य घालणं हीच आपली कला असते. मग आम्ही ठरवलं की आता हा पाऊस जो आहे ना तो वाया जाऊ द्यायचा नाही, आपण मैत्रिणींसोबत एक दिवस तो एन्जॉय करायचा, त्याच्यात नेहमी व्हेरिएशन शोधायचं, काहीतरी नाविन्य शोधायचं. मग भजी तीच आहे, पदार्थ तोच आहे, भूकही तीच आहे, पण आनंद लुटण्याचा पद्धत आपण ही वेगवेगळ्या पद्धतीने शोधली पाहिजे. आणि मुक्तांगण सखी मंचचा उद्देश हाच आहे की काहीतरी नव्याने, तेच पण काहीतरी नव्याने सादर करायचं, काहीतरी नवीन करायचं, असा आमचा तो उद्देश आहे. लाडकी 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 लाडकी, आणि इतका त्रास देते ना ही आम्हाला, खूप त्रास देते.
लाडकी बहीण योजनेमध्ये लाडकी बहीण आहे. हा हा.
मी त्रास देते का गं रंजना?
हो मग खूप त्रास देते.
अय्या, असं करता का ग मला?
आमची छोटी बहीण आहे ना, ती त्रास देणारच की.
तेल टाकते रंजना आता तळण्यासाठी.
आता रंजनाने आगीत तेल ओतलेलं आहे,
आगीत नाही का, कढईत तेल,
कढईत तेल ओतलेलं आहे.
कढईत तेल ओतलंय का, आगीत तेल नाही ओतलं.
चल ये इकडे तळायला.
गंमत ग, हवा लागते ग मला रंजना.
किती मैत्रिणी आहेत ना माझ्या, किती मस्त मस्त मज्जा करतायत ना.
हो मग काय मज्जा, ही खरी मज्जा आहे की मैत्रिणींसोबत काहीतरी रेसिपी मिळून करायची आणि ती खायची, याच्यात पण खरंच वेगळी मज्जा आहे. आणि तुम्ही सगळ्या जणी असं ट्राय करून बघा. हो.
मी माझं आसन ग्रहण केलेलं आहे.
अरे बापरे, बारीक असल्याचा फायदा.
मुक्ताने आसन ग्रहण केलेलं आहे, बारीक असल्याचा फायदा,
हा, आम्ही दोघीही बसू शकत नाही ओट्यावरती,
चढू शकत नाही.
चढू शकत नाही, किती पाय दुखू दे चढू शकत नाही.
आता तू हाताने सोडणार आहेस
देवीला नैवेद्य
मुक्ता, आता तू एवढा ऐक ना, तू एवढा वास घेतलाय, पोट भरलं असेल.
बस झाला, हलवतो ना.
आता खायचं नाही, आता आम्ही दोघीच खाणार आहे का, तू नाही खायचं अजिबात.
आता आम्ही खातो.
नाही ग नाही, किती मस्त झाले बघ ना. वाव.
न होगे जुदा ये
ना होगे जुदा आ रहा. हो आलं तुझ्यावर.
माझ्यावर हो हो हो.
हो हो. टिक टिक हो.
टिक टिक हो, टिक टिक हो. ही नवरी असली, अरे ही मनात बसली, हिला येता जाता चोरून बघतोय. हो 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 हो. मुक्ता, संशय नाही घ्यायचा की गाण्यात काही चुका आहेत का, चुका आहेत.
टक मग टक मग.
टक मग. आता तुझ्या क आला, आता क होऊन दुसरं गाणं म्हण नाही.
कोणतं म्हणू सांगा ना. कभी कभी मेरे दिल में ख्याल
दिल में ख्याल आता है के मके की भजी जाके रंजना के यहाँ खाए.
ती नेहमी चाल बदलते गाण्याची.
ही खायला आता, ही खायला आता.
हिच्या गाण्याची सगळी वाट लावून टाकली.
बघ ना, मग तर मध्येच काय म्हणते ही. हे बघ किती खायला.
काय काय आलं?
मस्त हो.
खयाल आता है.
हा.
हय ह परत.
की जैसे
हे मगाशी पण हो चालू होत, आता नको हो.
मग काय देऊ तुला? हिला काय देते?
तुला आता बरं तुझ्या आवडतं गाणं.
आता है कभी भ भ भ भ घे ना, भ घे ना.
नाही नाही, तुझ्या तिचं आवडतं म्हणू दे, तुझ्या आवडतं म्हण, तुझ्या आवडतं.
बरं, आवडीचं म्हण.
लच म्हणूया.
हे मस्त मोठ्या मोठ्या
लटपट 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 तुझं चालन ग मोठ्या नखऱ्याच,
मोठ्या नखऱ्याच बोल न ग मंजुळ मैनेच, नारी ग नारी ग
नारी ग नारी ग नारी ग नारी ग नारी ग.
नारी ग नारी ग. आता माझ्या ग ग ग ग ग.
गातार.
गोमू संगतीन माझ्या तू येशील का? गोमू संगतीन माझ्या तू येशील का? माझ्या फिरतीची राणी तू होशील का?
होशील काय गो
गोमू संगतीन माझ्या तू येशील का? हो म्हण ना ग.
नाही नाही, तुझ्या संगतीन तुझ्या
आम्हाला तरी हो म्हण की.
याद आ रही है,
रही है
तेरी याद आ रही है,
तेरी याद आ रही है, याद आने से दिल
तेरे जाने से जान जा रही है.
जान जा रही
है, याद आ रही है, तेरी याद आ रही है.
तेरी. ए कशी झाली?
मस्त ग.
चल भजी खाऊन दाखव बरं आम्हाला, कशी कशी टेस्ट करून दाखव. चल पहिले एक टेस्ट कर, मगच तुला दाखवणार आहे.
खूप छान झालं आधी.
तू आमच्या व्हिडिओ मध्ये आला तरच आम्ही तुला खायला देणार आहे, नाही तर नाही देणार. इकडे पहा बरं, हाय म्हण सगळ्यांना.
ए आला आला. ए केवढा उंच आहे तुझा आधी.
या.
आधी काय ते कॉम्प्लॅन घेतलं होतं काय लहानपणी?
खरं खरं सांग कसा झालाय.
हा सांग बघ काय म्हणते.
चांगले झाले खूप.
छान झाले.
छान झालंय. आणि तुला मी काय विचारलं, तू कॉम्प्लेन घेतलं होतं का लहानपणी?
हो, थोडस.
ते नाही का ते कॉम्प्लेन घेतले की ती मुलं उंच होतात.
I am a Complan boy.
आहे आधी कॉम्प्लेन बॉय आहे.
आणि टाक. तू I am Complan girl.
I am a booster girl.
आणि तू कोणती?
तू सांग आता.
Sojwal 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 girl.
सोजवळ
सोजवळ. बाई मी तरी खूप घाबरते या दोघीचं कधी भांडण ना हो, कारण मला इतकं त्रास होतो ना, ही बोलत नाही, ही म्हणते मला, ही बोलत नाही, ती बोलत नाही, दोघींना जुळवता जुळवता नाकी नऊ येते मग मला.
अचानक.
हे पण आपल्या
आणि आमचं भांडण असं नाही, आम्ही मज्जा असते, खूप खूप मज्जा असते लगेच.
भांडण नाही, रुसवा रुसवा असतो तो, लाडाचा रुसवा असतो तो.
पण मेन ना भांडण झाल्यानंतर पार्टीचं मस्त आयोजन होतं.
हा, म्हणजे आम्ही मुळात भांडणच यासाठी करतो ना की जो रुसलाय ना त्याने पार्टी द्यायची असते ना.
हा पार्टी हा.
आता पार्ट्या पेंडिंग आहेत अजून.
होतं हिची पार्टी राहिली, पहिली तू द्यायची.
ते आणि एक रंजना रागवली होती, रंजनाची पण आहे एक पार्टी.
नाही ना, नाही ग, ती
माझी रुसलीच नाही ग.
रुसतच नाही, तिचा तोच प्रॉब्लेम आहे. आम्ही वाट बघत असतो रंजना कधी रुसेल, रंजना कधी रुसेल, आणि आम्ही तिला त्रास पण देत असतो ती रुसण्यासाठी, पण ती रुसतच नाही आणि मग आम्हाला पार्टी मिळत नाही.
हा
शेवटी मग आज ना आम्ही अशी पार्टी घेण्याचा प्रयत्न केला तिच्याकडून.
हळद पावडर.
आणि आम्ही कायमच रुसतो, आमच्याकडून सारख्या पार्ट्या चालूच असतात.
आणि सगळ्यात ना जास्त मला या दोघी त्रास देतात.
हो जशी खूप गरीब आहे, खूप गरीब आहे बाई.
हे तुला बघून सगळ्यांचा विश्वास बसला असेल.
हा तू गरीब आहे.
मग ते चहामध्ये काय काय टाकलं?
रंजना, आता तुझी चहा पावडर कशी, तुझी साखर कशी मला माहिती नाही बाई, मी
ऐक ना
टाकले
सगळं टाकलंय.
सुरेखा, मसाला पण टाकले ना, हिचा स्पेशल मसाला आहे रंजनाचा.
हिची चहा पावडर छान आहे, हे
हो का?
हो सगळं टाकलं.
बघ याच्यातच आहे
आणि तू मसाला पण काहीतरी बनवते ना ग?
नाही नाही त्यातच आहे.
याच्यातच आहे, बघ ना किती सुंदर सुगंध आहे.
यातच आहे का?
टाकलं त्याच्यामध्ये सगळं सुरेखा.
टाकला.
मग दूध टाक, अजून उकळू दे.
तू मला काय सांगते उकळला का दूध टाक, अगं मला येतो चहा बनवता, असं काय करते? एवढा पण विश्वास नाही तुमचा माझ्यावर. कमी होतो ना ग एकदम, ठीक आहे ना आता?
हो हो उकळू दे सावकाश. झालं एवढंच, चांगलं उकळू दे. चहा पावडर टाक अजून त्याच्यामध्ये, कमी वाटते.
देवा, मला आज मला खूप खात्री पडली की मला चहा बनवता येत नाहीये. बस मॅडम.
मस्त, खूप छान.
तळायला थोडासा वेळ लागतोय बरं का.
हो, येते ना, इथेच ठेव ग रंजना. तिथे ठेवली ना ही भजी की काही शिल्लक राहणार नाहीये.
माझ्या तोंडचा घास आता घेऊन चाललीस तू.
हो, ताटातला घास घेतलाय तुझ्या.
माझ्याकडे आहेत अजून, हे बघ इकडे.
हा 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 हा.
100 पैकी 100 गुण तुला रंजना.
Thank you.
हो, मस्त.
चला चला, या या, मस्तपैकी गरम गरम भजी खायला या बरं.
अरे वा, खूप छान भजी झालेले आहेत.
चला घ्या आस्वाद मस्त गरम गरम भजीचा.
वाव
या तुम्ही पण खायला.
हा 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 हा. आणि मिरची हिरवी. हा. हा, मिरचीची
वाव, तिखट आहे.
तिखट नाही, पण त्याला एक आवाज आहे बाई त्या मिरचीला, तिखट आवाज आहे.
मिरचीला आवाज येतो. चहा घ्या.
मस्त. Thank you so much Ranjana, खूप मस्त डिश.
Ranjana, भजी खरंच खूप छान कुरकुरीत झाल्यात अगदी, आणि टेस्ट एवढी छान आहे ना.
Thank you काय त्याच्याबद्दल. म्हणून चला.
पाऊस, मैत्रिणी आणि गरम गरम भजी आणि गरम गरम चहा.
चहा चहा आणि चहा.